कस्तुरे, ए कस्तुरे, ए कस्तुरे.
ए भवाने, कुठं हिंती? हा काम कोणी तर तुझा बाप करणार का?
ते घरून फोन आलता.
राहू दे, जा काम कर पाय. घरून फोन आलता.
कस्तुरे, घरी लवकर बोलवले.
ना. विष्णू, आजकाल लयच गपगप असतोस र, काय चाललंय काय तुझं?
संध्या, तिनं काल माझ्याकडे मागं वळून बघितलं का?
हा, एकदा मागं बघितलं म्हणजे काय प्रेम असतंय बे.
संध्या,
हा,
तिच्या मागं वळून बघण्यात थोडं जर का काय असेल ना माझ्याबद्दल, तर ह्यो नियम बरोबर लागेल बघ.
असं कुठं असते बे.
विष्णू बोलावलं?
हा, ते बोलायचं होतं थोडं.
बोल की मग.
हा, आजकाल कामावर लय ताण असतोय ना, म्हणजे हे असं कसंच तरी व्हायला लागलं की इथं येऊन बसतो या बघ.
असं कसंच तरी म्हणजे?
हा, म्हणजे असं भारी वाटतंय बघ इथं आलं की. तू बी बोल की काहीतरी.
आता तू बोलावलं म्हणून आले मी. बोल काय ते, परत उशीर झाल्यावर तो मुकादम माहिती न कसं आहे.
हा, काय नाही, ते काल बाजारात गेलो होतो.
मग
बाजार करायचा होता पर
पर काय?
कोपऱ्यावरच्या दुकानात
काय दुकानात?
हे आणलं
हे रे काय विष्णू, कुणासाठी?
तुझ्यासाठी.
हरपर माझ्याकडे आहे की घरी.
हा, पर ते दुकानात दिसलं न तुझाच चेहरा डोळ्यासमोर आला. राहू दे की तुझ्याकडे.
मलाच का?
मग काय एखाद्या म्हातारीला देऊ होय.
बरं तू जा आता पुढं, मी येतो मागणं. म्हणे काय ग, काय झालं? कुठे गेली कस्तुरी? अगं सांग की पोरे.
कशाला? कस्तुरीने मी सांगितलं कोणाला नाही सांगायचं म्हणून.
कस्तुरे, काल संध्याकाळचा सईचा रकाना रिकामाच आहे म्हणलं.
घरनं अचानक बोलवून आलं.
आता हाय का काम म्हणलं की नियम आलं, आणि नियमाला तुमच्या संग आम्ही बी बांधील आहेच का नाही?
तुम्हाला सांगणारच होते, पर तेव्हा इथं कुणी नव्हतं.
इथं कुणी नव्हतं म्हणजे उद्या कंत्राटदारासमोर पण हेच म्हणशील, इथं कुणी नव्हतं, मग आम्ही काय इथं उपटा येतो होय? इतका राग?
पुण्यांदा नाही होणार असं.
अगं कस्तुरे, सुट्टीचं काय नाही बघ, एकाच्या जागी 10 पण घे की, आमचा बी जीव आहे म्हणलं तुमच्यावर. काय कस्तुरे, आई घाले बघतो तुला परत.
तो मुकादम कंत्राटदाराच्या लय जवळचा कोणीतरी होता. काम जाईल या भीतीनं मी काय मध्ये पडलोच नाही. कस्तुरीनं माझ्याकडं लय किंवा आल्यागत बघितलं. तिच्या नजरेला नजर नाही भिडवू शकलो म्या. पर त्या दिवशी एक जाणीव झाली, कस्तुरी माझ्यावर विश्वास ठेवती, मला जीव लावती. कस्तुरे,
अरे भाडकाव, हा पोरी बघून पाणी देतोय
नाही ते सगळ्यांनाच देणार होत.
सगळ्यांना एकाच तांब्यात. हा आणि पहिली तुला हेच दिसते होय.
नाही आणायला चाललो होतो आता.
आणायलाच चाललो होतो. तुमची काय थेर चाललीत ना, सगळे कानावर पडायला लागलेत माझ्या. तिच्या तर आईला आई घलीला बघूनच घेतो आजकाल लय माजली ती.
शिव्या देऊ नका.
तुझ्या आईचा मला उडायला शिकवतो का? ए भाडकाव, खायचे वांदे करेल तुझे. इथं काम करायला आता काय करता? हा
कामाचं काय चुकलं तर बोला, बाकीचं काय बोलू नका.
असं का बाब्या, पकडे जरा. इथं मी कधी बोलायचं ते मीच ठरवणार, तू कधी बोलायचं ते पण मीच ठरवणार, इथं कुणी कधी बोलायचं ते पण मी ठरवणार. तू सांगणार का मला? हा मला तू सांगणार का रे? इकडे बघ, इकडे बघ, बघ खाली बघ, खाली बघ, खाली. हा मी कधी बोलायचं मी ठरवणार. हा मला जास्त शहाणपणा शिकवायचं नाही, कळलं ना? ए मला बोलायला तुझ्या. ए बाई, अगं येडी झाली का का? अगं ए डोकं बी काय काय? अरे बाई.
सकाळपासून काय खाल्लं नाही ना ग तू?
कशाला एवढी काळजी करतोस रे? एवढी काळजी करणं बरं नाही.
माझ्यामुळे झालंय ना ग हे सगळं.
गोष्टी तिथल्या तिथं सोडायची सवय लावून दे.
नाही सुटत. घनानं दगड फोडता फोडता मनानं घट धरून ठेवायची सवय लागली बघ. कस्तुरे, जीव अडकलाय तुझ्यात. लग्न करशील माझ्याशी? कस्तुरे,
भीती वाटतीये रे, सगळं संपून जाईल असं वाटतंय. कुठलाच दगड उचलायची ताकद नाही राहणार.
कस्तुरे काय बोलते काय कळत नाही बघ.
जा तू इथून, विसरून जा मला, परत कधीच भेटू नको.
कस्तुरे काय बोलते?
जा म्हणलं ना का हाकलून लावू तुला.
थांब, धर. परत आयुष्यभर काहीतरी टोचत राहील मला. परत कधी भेटू नको, भेटला तरी वळख देऊ नको. निघ.
फोन आलता तुझ्या घरचा, मास्तराकडची पाहुणे बघायला आलेत, घरी लवकर बोलवले.
कस्तुरी एका माणसासोबत थांबली होती. मी पुढं चालून बघतो तर काय, आमचे रंगराव मास्तर. मग मला आठवलं, हेच ते रंगराव मास्तर ज्यांची बायको मेल्यावर हंबरडा फोडून रडले होते. गावातल्या शाळेत स्त्रीमुक्तीची भाषणं दिली होती. सगळं आठवलं. वाघिणीवाणी लढणारी, अन्यायाविरुद्ध पेटून उठणारी, तिच्या मनात लपलेल्या मला सांभाळणारी आणि येळ आल्यावर स्वतःच्या पिरमाचा खून करू पाहणारी कस्तुरी आज पुरुषी रस्त्यावरनं हतबल होताना दिसली.